जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कसे आहात? I hope all well. स्वागत नहीं करोगे हमारा? संयुक्त पूर्व परीक्षाशी संबंधित एक अत्यंत महत्त्वपूर्ण असं लेक्चर. आवाज येतोय? एक मिनिट मला बघू द्या. 2024च्या संयुक्त पूर्व परीक्षेला जायच्या आधी किंवा नव्याने तयारी करणाऱ्या सर्व भावी अधिकाऱ्यांसाठीचा हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा क्लास आहे की संयुक्त पूर्व परीक्षा 2024 कशी पास करायची, म्हणजे नेमकं काय तुमचा अभ्यास असला पाहिजे, कशी तयारी असली पाहिजे, बारीक छोट्या छोट्या काही गोष्टी पण आपण याच्यात डिस्कस करणार आहे, है ना. तर संयुक्त पूर्व परीक्षा पास म्हणजे आता जवळपास इलेक्शनचे आता हे लेक्चर जे आहे हे सप्टेंबर महिन्याच्या शेवटी शेवटीच आहे. सोबतच येत्या काही दिवसात म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या काही दिवसात आचारसंहिता लागण्याचे चान्सेस आहेत. त्याच्या आधी जर आपलं नोटिफिकेशन आला तर आनंदाची गोष्ट आहे, नाही तर जवळपास तिथून 50-50 दिवस गेले, म्हणजे पूर्ण इलेक्शन होईपर्यंत किंवा नोव्हेंबर एंड असं बातम्या चालल्या आहेत. तर मग त्याच्यानंतर राज्यसेवेची परीक्षा ही 1 डिसेंबरला आहे. म्हणजे इलेक्शनचा निकाल लागल्यानंतर महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री आपल्या गादीवर विराजमान झाल्यानंतर कदाचित संयुक्त पूर्व परीक्षेचं नोटिफिकेशन येईल. म्हणजे जनरली जे विद्यार्थी हे लेक्चर बघत आहेत साधारणतः फेब्रुवारी किंवा मार्च पकडून चला तुम्ही, 2024ची जी संयुक्त पूर्व परीक्षा ही फेब्रुवारी मार्चपर्यंत तरी होईल असा आपण एक साधारण अंदाज घेऊ. म्हणजे मुख्य परीक्षा मे जूनच्या आसपास होईल, म्हणजे आजच्या एका वर्षापर्यंत तुमचा रिझल्ट लागून नोकऱ्या बिकऱ्या एकदम काम ओके डन. आता या संयुक्त पूर्व परीक्षेचा अभ्यास करत असताना मी भूगोल विषय हा शिकवतो. जर तुम्ही पहिल्यांदा लेक्चरवर असाल या तर चॅनलला सबस्क्राईब करा. Winsdom IAS ही ॲप तुम्ही लगेच डाउनलोड करून घ्या. प्रहार ही या ठिकाणी फ्री अशी बॅच चालू आहे, ज्याच्यामध्ये आम्ही सर्व महत्त्वपूर्ण आणि असे एज्युकेटर्स महत्त्वपूर्ण क्लासेस घेतो, ज्याच्यात तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग आहे. परिपूर्ण नोट्स आम्ही उपलब्ध करून देतो. आयोगाच्या धर्तीवर टेस्ट सिरीज आहेत आणि वेळोवेळी शंका निरसन घेतलं जातं, बरोबर. विजय स्तंभ ही एक बॅच आहे की नक्कीच तुमच्या येणाऱ्या यशामध्ये विजय आणण्यासाठी विजय स्तंभ ही बॅच आपण आणली आहे. बॅचला जॉईन करण्यासाठी सचिन 1 हा कोड आहे, तर बॅचची फी फक्त 4999. याच्यामध्ये तुम्हाला गट ब आणि क ची पूर्वपरीक्षा व मुख्य परीक्षा अशा दोन्ही परीक्षेचा हे इंटिग्रेटेड बॅच आहे. तर नक्कीच या सगळ्यासाठी तुम्हाला हे भेटेल. जेवढे लोक प्रेझेंट आहेत, प्रेझेंटीचा पी टाका. माझा आवाज येतोय सर्वांना?
ॲडमिशनसाठी आणखी डिटेल लागला तर 8484802637 किंवा 2638 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ऑफलाईन पण आपलं पुण्यात सेंटर आहे Winsdom IASचा, तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊनसुद्धा आपला ऑफलाईन बॅच लावू शकता. सेम कोड आहे सचिन 1 हा कोड तुम्ही यूज करू शकता त्या ठिकाणी सुद्धा. चालतंय, तर करूया आजच्या लेक्चरला सुरुवात. बघा मंडळी, संयुक्त पूर्व परीक्षेला दोन पूर्वला आणि म्हणजे संयुक्त परीक्षेला दोन टप्पे असतात, पूर्व आणि मुख्य. पूर्व परीक्षा 100 मार्कांची असते, त्याच्यामध्ये फक्त एकच पेपर असतो, बरोबर. तर मुख्य परीक्षा ही 200 मार्कांची असते, ज्याच्यामध्ये एक पेपर असतो म्हणजे आणि दुसरा पेपर असतो. तर यातल्या आता पूर्व परीक्षेवर आपल्याला बोलायचं आहे, ठीक आहे. सो पूर्व परीक्षेला सामान्य क्षमता चाचणी असं म्हणतात. विषयाचा संकेतांक 012 आहे, जे तुम्हाला तिथे लिहावं लागते. योगजी हॅलो जी हॅलो. प्रश्नसंख्या 100 आहे, एकूण गुण 100 आहेत. दर्जा जो आहे एक्झामचा तो पदवी असतो आणि जे माध्यम आहे ना ते इंग्लिश आणि मराठी हे माध्यम असतं. परीक्षेचा कालावधी हा एका तासाचा आहे आणि परीक्षेचं स्वरूप वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असं परीक्षेचं स्वरूप आहे, ठीक आहे. म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह टाईप हे आहे. एका तासात 100 प्रश्न सॉल्व्ह करणं ही खरी गंमत आहे, कारण निगेटिव्ह मार्किंगसुद्धा आहे. मंडळी कसे आहात? योग मी मजेत आहे, तुम्ही सांगा कसे आहात. निगेटिव्ह मार्किंग आहे 1/4, म्हणजेच काय रे की 4 जर प्रश्न चुकले तर एका प्रश्नाचे मार्क जातात, असं आहे हे 1/4, ठीक आहे. आवाज कमी येतोय, बरं भाऊ, गणेश भाऊ आता येतोय का आवाज? मीच वाढवला आता, है ना. तर संयुक्त पूर्व परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व भावी अधिकाऱ्यांसाठी विषय आपल्याकडे 7 आहेत संयुक्त पूर्व परीक्षेला. चालू घडामोडी जागतिक तसेच भारतातील हा एक आहे. म्हणजे चालू घडामोडीचा आवाका 3 शब्द आहेत, जागतिक तसेच भारतातील, परंतु अख्ख्या स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी हे करंट अफेअर म्हणजे आयुष्य बनवून टाकतात, है ना. नागरिकशास्त्र, भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास, राज्य व्यवस्थापन आणि ग्राम व्यवस्थापन असं नागरिकशास्त्र आहे, जे की भरपूर मार्क देऊन जातं. चालू घडामोडी सुद्धा 15 मार्काला आहे. इतिहास आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा.
Incoming voice call from Baba on SIM SIM 2.
एक मिनिट, हा क्लास चालू आहे, क्लास झाल्यावर करतो.
बरं, या दादूला एक चक्कर आण गड्या, तो स्कूटी कुटी करून राहिला.
हो, 6:30 वाजता येतो, 6:30.
हा, क्लास झाला की ये लवकर. हा, हो, चालेल.
हो हो, सॉरी, घरून कॉल होता मंडळी, त्यामुळे मंडळ दिलगिरी व्यक्त करते.
नंतर इतिहास बघा, आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास. भूगोल जो आहे तो महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह पृथ्वी, जगातील विभाग, हवामान, अक्षांश रेखांश, महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, पर्जन्यमान, प्रमुख पिकं, शहरं, नद्या, उद्योगधंदे आणि इत्यादी. हे भूगोलाचं आहे. भूगोलाला 2022ला 15 मार्कांसाठी होता, तर 2023ला भूगोलाचं वेटेज हे 10 मार्कासाठी होतं. म्हणजे 2024ला होणारी म्हणजे 24ची जी एक्झाम आहे त्याला आपण 10 मार्काचं वेटेज तरी पकडू शकतो, बरोबर. अर्थव्यवस्था, याच्यात भारतीय अर्थव्यवस्था ज्याच्यात राष्ट्रीय उत्पन्नावर प्रश्न असतात, शेती, उद्योग, परकीय व्यापार, बँकिंग, लोकसंख्या, दारिद्र्य व बेरोजगारी, मुद्रा व राजकोषीय नीती इत्यादींवर सुद्धा प्रश्न विचारले जातात. तर शासकीय अर्थव्यवस्थेमध्ये अर्थसंकल्प, लेखा, लेखापरीक्षण आणि इत्यादी. म्हणजे बेसिकली कन्सेप्टवर रिलेटेड हा आपला जॉग्राफीचा सॉरी इकॉनॉमिक्सचा क्लास असतो. कन्सेप्च्युअल जॉग्राफीला सुद्धा कन्सेप्ट असतात. इकॉनॉमिक्ससाठी पण आपल्याकडे खूप तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत, त्याच्यामुळे काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. लेक्चर ऐकत असणारे किती विद्यार्थी आहेत की जे यावर्षीची संयुक्त पूर्व परीक्षा देणार आहेत, सांगा बरं मंडळी, कमेंटमध्ये सांगा. याच्यानंतर सहावा जो विषय आहे तो मी इथं लिहितो. सहावा जो विषय आहे तो आहे सामान्य विज्ञान, है ना. आणि सातवा जो विषय आहे तो म्हणजे संपूर्ण अंकगणित व बुद्धिमत्ता, बरोबर. यातला अंकगणित आणि बुद्धिमत्ता हा मास्टर सब्जेक्ट आहे. मी ते दाखवतो पुढे की नेमकं तुम्हाला कोणत्या विषयात कसे मार्क जास्तीत जास्त घ्यायचे आहेत, है ना, आणि कशा कशा प्रकारे तुम्ही सगळ्या विषयांना क्रॅक करू शकता. यातला तुम्ही सगळ्या एक्झाम म्हणजे या एक्झामला सामोरे जाताना दोन कॅटेगरीमध्ये विषयांना डिव्हाइड करा. सगळ्यात पहिला विषयांना दोन कॅटेगरीमध्ये. पहिला विषय दररोज अभ्यासाचा असला पाहिजे तुमचा, संपूर्ण अंकगणित व बुद्धिमत्ता, बरोबर. दुसरा विषय असला पाहिजे तुमचा राज्यशास्त्र आणि तिसरा विषय हातचा असला पाहिजे तुमचा भूगोल. हे तीनच विषय का म्हणतो मी मंडळी, संपूर्ण अंकगणित आणि बुद्धिमत्ताला 20 प्रश्न येतात, राज्यशास्त्राला 15 येतात आणि भूगोलाला 10 येतात. तिघं मिळून 20 आणि 10 30 40 45. पण मला एक्सपेक्टेड आहे व्यवस्थित जर तुमचा अभ्यास, व्यवस्थित जर प्रॅक्टिस असली तर या 20 पैकी 17 मार्क कुठेच गेले नाही.
राज्यशास्त्रात या 15 पैकी 13 मार्क कुठंच गेले नाही आणि जिओग्राफीमध्ये 10 पैकी 8 मार्क कुठेच गेले नाही. म्हणजे 13 आणि 17 किती झाले? 30 आणि 8 38. म्हणजे या 45 पैकी 38 मार्क हे तुमचे कन्फर्म आहेत, बरोबर आहे का? म्हणजे हे 3 विषय नी जर तुम्हाला 38 मार्कापर्यंत जर पोहोचवलं तर उरलेला जो चौथा विषय आहे ज्याला आपण सायन्स म्हणून लिहितो, पाचवा विषय आहे जो आपण हिस्ट्री म्हणूया, सहावा विषय आहे ज्याला आपण इकॉनॉमिक्स आणि सातवा विषय आहे जो करंट अफेअर आहे. हे किती मार्काला असो, मी ॲव्हरेज काढलाय, प्रत्येकी 6 मार्क जरी घेतले तरी 6 चोक 24. मग आता हा 38 अधिक 24 म्हणजे 8 आणि 4 12 2, हाताला 1, 3 आणि 2 5 आणि 1 6, 62 मार्क तुम्हाला पडल्याशिवाय राहणार नाही, बरोबर आहे का मंडळी? येते का लक्षात? 62, गणेश भाऊ स्वागत. 62 मार्क ही स्ट्रॅटर्जी असली पाहिजे. बुद्धिमत्ता दररोज किमान 2 तास, आता 1 तास करा पण हळूहळू वाढवा. राज्यशास्त्र याच्यात बघा कलम आहे, भारतीय राज्यघटनेचा प्राथमिक अभ्यास आहे, ग्रामीण व्यवस्था आहे आणि शहरी व्यवस्था आहे, है ना. सो याच्यामध्ये एकदा जर तुम्ही ग्रामीण व्यवस्था समजून घेतलं म्हणजे इकॉनॉमी म्हणजे पॉलिटिकली आणि शहराचं आणि राज्यशास्त्र, भारतीय राज्यघटनेचा प्राथमिक अभ्यास वगैरे वगैरे, तर ते अनचेंज येणार आहे, परत चेंज होत नाही ना. भूगोलाचंही तसंच आहे, एखादा नदीचा उगम एखाद्या ठिकाणाहून आहे तर तो तिथूनच आहे, परत काही तो चेंज होत नाही ना की यावर्षी गोदावरी नदीचा उगम हा त्र्यंबकेश्वरून होता तर पुढच्या वर्षी तो उगम आता भीमाशंकरला गेला आणि भीमाशंकरवरून भीमा नदीचा उगम होता तो आता महाबळेश्वरला गेला कृष्णा नदीच्या जागी, असं होते का? म्हणून जिओग्राफी असेल, राज्यशास्त्र असेल, संपूर्ण अंकन बुद्धिमत्ता, तर हे अनचेंज आहेत. मग याच्यामध्ये एवढे मार्क तुम्ही घेतलेच पाहिजे. याच्यातला विना डोक्याचा म्हणजे पाठांतर नसणारा विषय म्हणजे अंकगणित आणि बुद्धिमत्ता आहे. सर 17च मार्क का किंवा इतके मार्क कमी का धरले? तर मंडळी 100 प्रश्नांपैकी आयोग, मनीष सर स्वागत आहे, स्वागत आहे, 100 प्रश्नापैकी आयोग किमान जवळजवळ 7 प्रश्न रद्द करते, बरोबर आहे का? त्याच्यामुळे जो कट ऑफ लागेल तो 93 पैकी लागतो. आणि जर कट ऑफ बघितला तर महिलांना 39 40 मार्कावर PSI आहे. म्हणजे या 3 विषयात जर एवढे मार्क ठेवले तुम्ही, इकडे गंमत जम्मत हात जरी लावला तरी तुम्ही पास आहे, बरोबर आहे की नाही? पण खरी गंमत काय होते माहिती आहे का मंडळी? निगेटिव्ह मार्किंगची.
आता बघा, एखादा विद्यार्थी काय करतो, जातो हौशी हौशी 90 प्रश्न सॉल्व्ह करतो, बरोबर आहे. आता जर 90 प्रश्न तू सोडवले म्हणजे तू सुपरमॅनच झाला ना, है ना. आवाज कमी येतोय, थांबा थांबा,
बरोबर आहे का? त्याच्यामुळे जो कट ऑफ लागेल तो 93 पैकी लागतो. आणि जर कट ऑफ बघितला तर महिलांना
हो, किती लोकांना आवाज कमी येतोय मला सांगा बरं. सर्वांना आवाज कमी येतोय का? मला नाही वाटत. मग 90 प्रश्न सोडवणारा कार्यकर्त्याचं काय असतं बघा, त्याचे 50 प्रश्न हे बरोबर असतात आणि जवळजवळ 40 प्रश्न हे चूक असतात, बरोबर आहे. 50 आवाज ओके, ओके मनीष सर. 40 प्रश्न चूक म्हणजे याला भागीला जर 4 केला तर तुमचा 10 मार्क हे जातात निगेटिव्ह, म्हणजे 50 मधून 10 गेले तर किती राहिले, 40, बरोबर आहे का? Yes, okay. Aviji, Yogji, Rachnaji, Manish sir, thank you. मग याला 40 मार्क भेटले म्हणजे विचार करा की याला सगळं काही असून 40 मार्क भेटले, 50 बरोबर होते. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही टोले नका मारू. 40 प्रश्नांच्या वेळी तुम्हाला वाटलं की हे हे उत्तर असू शकतं आणि म्हणून तुम्ही काय केलं की 40 प्रश्नांच्या वेळेस कसं काय वाटू शकतं ना, म्हणून नापास व्हायचं सगळ्यात मोठं कारण हे आहे की तुम्ही प्रश्न सोडवता खूप. मला काय म्हणायचं आहे, सर्वसाधारण सॉल्वचा रेशो हा 65 ते 70 पर्यंत असला पाहिजे. त्यातही जर माहीत नसेल, अगदीच माहीत नाही, तर तुम्ही त्या प्रश्नाला हातच नका लावू, बरोबर. सगळ्यात मोठी गंमत मी सांगतो मंडळी, प्रश्न जे आहेत ना, प्रश्नाबद्दल जर बोलायचं झालं तर जवळजवळ 70% प्रश्न हे बेसिकमधून येतात आणि 30% प्रश्न हे मी हवेतले लिहितो, हवेतले प्रश्न. का बरं सांगतो हवेतले, की या प्रश्नाचा काही लॉजिकच लागत नाही. आता मला सांगा गंमत काय, आता स्टुडंट बघा कसे असतात.
तसं यावर्षी एक हवेतला प्रश्न भूगोलात विचारला होता की महाराष्ट्राचा जंगल किंवा महाराष्ट्राचं जे वन विभाग आहे किंवा महाराष्ट्राच्या जंगलांचा जो पॅटर्न आहे तो ढमक्या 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 पद्धतीनुसार किती प्रकार आहेत असा. म्हणजे मग विद्यार्थी काय करतील, आता काय कोणते पॅटर्न वाचत बसतील, है ना, तर त्याच्यामुळे त्याच्यात जाऊ नका. मग स्टुडंट जे आहे जवळजवळ 95% स्टुडंट हे अशा प्रकारच्या प्रश्नांच्या मागं धावतात आणि फक्त 5% स्टुडंट जे पास होण्याची कॅपॅसिटी ठेवतात ते या 70% प्रश्नांकडे लक्ष देतात. म्हणजे अभ्यास करताना सुद्धा तुम्ही बेसिकवर फोकस करा. सो मंडळी, आता तुम्ही मला सांगा की तुम्ही या 95% बसता की या 5% बसता, बरोबर? म्हणजेच दररोज अभ्यास करताना बेसिकवर भर द्या. बेसिकसाठी तुमचे सब्जेक्ट जॉग्रफी आहे, मॅथ अँड रिझनिंग आहे, बेसिकसाठी पॉलिटी आहे. बेसिकला तुम्ही हिस्ट्रीला काही गोष्टींना हात लावू शकता, जसं चळवळी, सत्याग्रह, व्हॉइसरॉय, है ना, अधिवेशन काँग्रेसची, त्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी, बरोबर, अनचेंज आहे ते करा. सायन्सला तुम्ही सायन्सला शालेय पुस्तकं करा 6वीपासून. ते करत असताना फिजिक्स आहे तर मग फिजिक्स 6वी, फिजिक्स 7वी, फिजिक्स 8वी, फिजिक्स 9वी आणि फिजिक्स 10वी असे चॅप्टर करा. 8वीचे तसंच, म्हणजे केमिस्ट्रीचे तसंच करा आणि बायो आणि झूचं तसंच करा. म्हणजे सायन्स याच्यामधून 6-6 मार्क घ्यायचे आहे. इकॉनॉमिक्ससुद्धा टॉपचा मार्केटमधला एखादा क्लास करा, नाही तर एखाद्या नोट्स करा, है ना. सो मला काय सांगायचं आहे, इकॉनॉमिक्समध्येही तुम्ही काय करायचं की बा करंट अफेअर डेली रिलेटेड क्वेश्चनचा पेपर आहे, म्हणजे पेपर आहे चांगला, त्यातून रोज इकॉनॉमिक्सच्या न्यूज वाचा, त्याच्यात कन्सेप्ट दिलेल्या असतात आणि त्या कन्सेप्टच्या आसपास प्रश्न येतात. प्लस तुम्ही एखाद्या ठिकाणाहून बेसिक इकॉनॉमिक्स वाचून घ्या, डोक्यात घेऊ नका. आणि चालू घडामोडी मी तर म्हणतो की जवळजवळ करूच नका, किती केलं तर कमी आहे. पण भारताच्या पंतप्रधान साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब, भारताचे प्रेसिडेंट आणि महत्त्वाच्या योजना, ते आजकाल नवीन पोर्टल आलेत, पोर्टल आणि ॲप्स, याच्यावर ह्या 5-6 पॅटर्नवर बघा. ऑलिम्पिक झालं आहे म्हणून ऑलिम्पिकवर प्रश्न येईल, आता ऑलिम्पिकचं मी पुरं पाठ करून ठेवतो, तसं करू नका, ते एक्झाम हॉलमध्ये आठवत नाही, है ना. त्याच्यामुळे ऑलिम्पिकवर सहज 2-3 वेळा वाचून घ्या. कुठल्या तरी चांगल्या टॉपच्या 1-2 क्लासेसच्या नोट्स असतील किंवा आपल्याकडे आनंद बिराजदार सर खूप सुंदर असं चालू घडामोडी शिकवतात. तुम्ही ॲप डाउनलोड केली की तिथं प्रहार नावाचा बॅचमध्येही आहे आणि यूट्यूबला सुद्धा आहे, किंवा तुम्ही विकत घेतलं तर आपला विजयस्तंभ बॅचमध्ये सुद्धा आनंद बिराजदार सर खूप सुंदर असं चालू घडामोडी शिकवतात. सायन्सला सुद्धा आपल्याकडे वाघ मॅडम आहेत, त्या खूप सुंदर सायन्स हिस्ट्रीला सुद्धा सर आहेत, इकॉनॉमिक्सला कविता देशमुख मॅडम आहे. तर नक्कीच हे सगळं सब्जेक्ट आपल्या इथंच कव्हर होतात, पॉलिटीला सुद्धा सर आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की एखाद्या बेसिक ठिकाणाहून करा, बेसिक बुक्स वाचा आणि आरामात तुम्हाला पाहिजे त्या प्रकारे 100 पैकी कट ऑफ किती येतो तर कट ऑफच्या आसपास आपण असलो पाहिजे. रे महिला मंडळी एक 52 ते 55 मार्कापर्यंत, पुरुष मंडळी एक 55 ते 60 मार्काच्या आसपास असलं पाहिजे. ज्यांना PSI व्हायचं आहे महिला मंडळी 42-45 स्कोर सेफ आहे. पुरुषांना PSI साठी आता 49-50 पर्यंत जावं लागतं. तर मला वाटतं की इथपर्यंत ठीक आहे, सर्वांच्या लक्षात आलं मला काय म्हणायचं होतं की मार्कांचं नियोजन निगेटिव्ह कसं जाऊ द्यायचं नाही आहे, तुम्ही बेसिकवर कसा भर द्यायचा आहे आणि या ठिकाणी कोणत्या विषयाला किती वेटेज द्यायचं आहे आणि किती किती मार्क घेण्याची आशा अपेक्षा ठेवायची आहे. तर आशा व्यक्त करतो की असं लेक्चर होतं हे. बघा, विजयस्तंभ ही बॅच नक्कीच घेऊन तुम्ही अजूनही तुमच्या अभ्यासाला आणखी शेपअप देऊ शकता, कारण आम्हाला ऑनलाईन 6 वर्षाचा आणि तसा 12-15 वर्षाचा शिकवण्याचा अनुभव असल्या कारणानं आपण काय करू शकतो की बढियापैकी तुम्हाला तुमच्या यशापर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व आम्ही कटिबद्ध आहोत. ठीक आहे. सो मंडळी एवढंच बोलून थांबू का? शॉर्ट बट स्वीट, छोटं छान 20 मिनिटाचं लेक्चर होतं. आशा व्यक्त करतो की लेक्चर छान होतं. एवढंच बोलून थांबू. जे जे लोक नवीन आहेत त्यांनी Winsdom IAS app download करून घ्या आणि अभ्यासाला लागा, तिथले फ्री लेक्चर करा.